जुलै 2025 हा महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी घेऊन आलाय मालव्य राजयोग. आणि या राजयोगाने काय काय घडणार आहे बरं? अचानक धनलाभ होऊ शकतो, करिअरमध्ये सुद्धा लाभ मिळू शकतो, किरकोळ अडचणी थोड्याशा येतील बरं का, नाही असं नाही, पण प्रत्येक समस्येवर तुम्ही उपाय काढाल. व्यवसायात सुद्धा तुम्हाला या राजयोगाचे चांगले परिणाम मिळतील. मेहनतीच्या जोरावर तुम्ही चांगले पैसे कमवाल. वैवाहिक जीवनात सुद्धा अनुकूल परिणाम पाहायला मिळतील. आणखीन कोणत्या चांगल्या घटना जुलै महिना वृषभ राशीसाठी घेऊन आलाय, त्याचबरोबर कोणत्या अशा घटना आहेत ज्या तुमची चिंता थोडीशी वाढवू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, जुलै महिन्यामध्ये जे काही ग्रहमान तयार होत आहे त्या ग्रहमानानुसार मालव्य योगाचा लाभ वृषभ राशीच्या लोकांना होताना दिसणार आहे. त्यामुळे अडलेली कामं होतील, अडकलेले पैसे मिळतील, असे अनेक लाभ होताना दिसतील. एक एक करून जाणून घेऊ. सगळ्यात आधी बोलूया तुमच्या करिअरबद्दल, नोकरीबद्दल आणि व्यवसायाबद्दल. मालव्य योगामुळे करिअरमध्ये फायदा होऊ शकतो. अगदी पेढे वाटण्यासारखी एखादी घटना सुद्धा हे ग्रहमान तुम्हाला देऊन जाऊ शकते. कामाच्या ठिकाणी स्थिरता असेल आणि नाव कमवण्याची संधी मिळेल. नवीन जबाबदाऱ्या सुद्धा येऊ शकतात, पण तुम्ही त्या स्वीकारा, कारण त्याचा तुम्हाला फायदाच होईल. नोकरी करणाऱ्यांची कामाच्या बाबतीमध्ये किंवा ऑफिसमध्ये जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ती होऊ शकते. आता बोलूया व्यवसाय करणाऱ्यांबद्दल. 18 जुलैपर्यंत व्यापाऱ्यांना लाभ आहे, पण 19 जुलैनंतर मात्र षडाष्टक योगामुळे थोडंसं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे 19 जुलैनंतर सावधगिरी बाळगावी लागेल. खास करून व्यापाऱ्यांचा वाहन किंवा मशिनरीवर खर्च होऊ शकतो. गुंतवणूक करताना वृषभ राशीच्या लोकांनी काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर भागीदारीत जे व्यवसाय करतायत त्यांनी सुद्धा थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आता बोलूया आर्थिक स्थिती वृषभ राशीची जुलै महिन्यामध्ये कशी असणार आहे. 5 जुलैपासून धनलाभाचे योग आहेत. बँक किंवा इन्शुरन्स यासारख्या गोष्टींमध्ये तुमचं काम अडलं असेल, तुमचे पैसे अडकले असतील तर ते तुम्हाला आता मिळू शकतात. तुम्ही व्यावसायिक असाल तर एखादा मोठा करार साईन होऊ शकतो ज्यातून तुम्हाला लाभ होईल. उत्पन्नाचं नवीन साधन सुद्धा तुमच्यासमोर येऊ शकतं. जुनी थकीत रक्कम मिळण्याची शक्यता जुलै महिन्यामध्ये आहे. पण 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 धनलाभाचे योग आहेत, थकीत बाकी मिळू शकते, हे सगळं जरी असलं तरी खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल, कारण खर्चावर नियंत्रण ठेवलं नाही तर बचत कमी होईल. त्यामुळे खर्च आणि उत्पन्न यांचा योग्य तो ताळमेळ तुम्हाला घालावा लागेल. आता बोलूया प्रेमजीवनाबद्दल. प्रेमसंबंधांमध्ये विश्वास वाढणार आहे, परंतु इगो मात्र टाळावा, कारण तुमचा इगो सगळ्या गोष्टी खराब करून ठेवू शकतो. त्यामुळे इगो सांभाळला तर वृषभ राशीसाठी जुलै महिना प्रेमसंबंधांच्या बाबतीत चांगला असेल. वैवाहिक व्यक्तींनी सुद्धा आपल्या जोडीदारासोबत थोडा संवाद वाढवावा, कारण त्यामुळे गैरसमज होणार नाहीत. कारण या महिन्यात थोडेसे गैरसमज होण्याची शक्यता आहे, पण तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर जरा चांगला संवाद ठेवलात तर ते गैरसमज होण्याआधीच टाळता येतील. कुटुंबासोबत वृषभ राशीचे लोक या महिन्यामध्ये एखाद्या तीर्थयात्रेला जाण्याचा योग सुद्धा आहे.
घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची थोडी काळजी राहील, पण त्याचबरोबर तुमची मुलं जी आहेत, वृषभ राशीच्या लोकांची मुलं, ती एखाद्या नवीन गोष्टीमध्ये भाग घेताना दिसतील. नवीन ठिकाणी ॲडमिशन घेतील किंवा नवीन ॲक्टिव्हिटीचा भाग होतील, ज्यामुळे त्यांचं मन प्रसन्न राहील आणि मुलं खुश तर तुम्ही सुद्धा खुश. ज्या वृषभ राशीच्या लोकांचे मुलं मोठे आहेत, 18च्या वर आहेत, ते नदी किंवा समुद्राच्या ठिकाणी यात्रेला जाण्याचा, प्रवासाला जाण्याचा योग आहेत. पण या गोष्टीवरनं घरात थोडे वाद होऊ शकतात, कारण तुम्ही त्यांना पटकन परवानगी देणार नाही आणि ते तुमच्याकडे हट्ट करतील. प्रॉपर्टी संबंधात काही चांगले योग जुलै महिना वृषभ राशीसाठी घेऊन येतोय. मग प्रॉपर्टी खरेदी असेल किंवा विक्री असेल किंवा आहे त्या प्रॉपर्टीचं नूतनीकरण करणं असेल, या गोष्टी या महिन्यामध्ये घडू शकतात असं ग्रहमान आहे. आरोग्य निश्चितच वृषभ राशीच्या लोकांचं चांगलं असणार आहे, त्यामुळे उत्साह टिकून राहणार या महिन्यामध्ये. थोडेसे पोटाचे विकार त्रास देऊ शकतात, त्यामुळे आहार जरा सांभाळून घ्या. पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेरचं खाताना 10 वेळा विचार करा आणि स्वच्छतेचे नियम पाळा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानसिक तणाव टाळण्यासाठी नियमित व्यायाम, त्याचबरोबर ध्यानधारणा, मेडिटेशन यासारख्या गोष्टींची मदत तुम्ही घेऊ शकता. जुन्या आजारांपासून सुद्धा सावध राहण्याची गरज आहे. काही सुखद गोष्टी ज्या जुलै महिन्यामध्ये तुमच्यासाठी घडणार आहेत त्या खास करून 17 जुलैनंतर घडू शकतात. प्रगतीचा काळ जुलै महिन्यामध्ये तुमचा सुरू होतोय दुसऱ्या आठवड्यापासून असं म्हणायला हरकत नाही. महत्त्वाचे निर्णय घेताना तुम्ही महिन्याच्या दुसऱ्या भागात घ्या, ते जास्त लाभदायक ठरतील.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.